नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने आपल्यासाठी काही पुरावे इथे घेऊन आलेली आहे. त्यांनाही कोणीतरी दुसऱ्या विद्यार्थ्यांमार्फत कळालेलं असणार आहे. मी प्रत्येकाला विद्यार्थ्यांना आव्हान करतो की अशा प्रकारचे जर स्कॅम तुमच्या आजूबाजूला होत असतील तर तुम्ही नक्की स्पर्धा परीक्षा समन्वय समितीशी कॉन्टॅक्ट करावा, ज्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिलेला आहे. तर काय आहे, ठाणे जिल्ह्यातील जे टॉपर आहेत ते काय आहेत, नातलगच आहेत. कशा प्रकारे, तर ऋषिकुमार दामोदर लोखंडे हा जो पहिला टॉपर आहे याला 208 मार्क आहेत आणि तेजश्री शिवाजी नवले 198 ह्या ठाणे जिल्ह्यामध्ये सेकंड टॉपर आहेत. ही ठाणे जिल्ह्यांची ठाणे तलाठी भरतीची काय आहे रँक वाईज जी एक्सेल शीट आहे ही आहे. ही जर तुम्हाला रँक वाईज शीट हवी असेल तर खाली माझ्या चॅनलला जॉईन करा आणि तिथे मेंबर पोस्टमध्ये कळवा. सर्व डिस्ट्रिक्टच्या रँक वाईज एक्सेल शीट्स माझ्याकडे अवेलेबल आहे, त्या तुम्हाला मी नक्की शेअर करेल. तर ह्याच्यामध्ये जे दोन टॉपर दिसत आहेत तुम्हाला 208 आणि 198 मार्क्सवाले ऋषिकुमार लोखंडे आणि तेजश्री नवले यांच्याबद्दल काय म्हटलेलं आहे बघा. तेजश्री यांचं हे माहेरचं नाव आहे, त्यांचं सासरचं नाव तेजश्री अमोल विधाते. काय आहे, तेजश्री अमोल विधाते आहे. अमोल विधाते यांचे दाजी आहेत ऋषिकुमार लोखंडे. म्हणजे हे ऋषिकुमार लोखंडे हा अमोल विधाते जो कोणी आहे यांचे कोण आहेत, हा दाजी आहे आणि ही त्यांची रिलेटिव्ज ठरलेली आहे. या दोन्ही जणांचा स्पर्धा परीक्षेशी काडीमात्र संबंध नाही आहे. म्हणजे यांनी आयुष्यामध्ये स्पर्धा परीक्षा द्यायची असा विचारसुद्धा केलेला नसेल, पण पहिल्यांदाच बिना अभ्यास करता हे टॉपर ठरलेले आहेत. संबंध असा आहे की अमोल विधाते हा TCSमध्ये काम करतो आणि यानेच चिठ्ठीद्वारे पास केलेला आहे. अशा प्रकारचे खूप रिलेटिव्ज याच्यामध्ये टॉपर असू शकतात. तर मी प्रत्येकाला परत एकदा आव्हान करतो की प्रत्येकाने स्पर्धा परीक्षा समन्वय समितीशी कॉन्टॅक्ट करून त्यांना असे खुलासे प्रोव्हाइड केले जावेत, जेणेकरून तलाठी भरतीमध्ये जो घोटाळा झालेला आहे, जे फसवणूक झालेली आहे जेन्युइन विद्यार्थ्यांची, ज्यांचा मानसिक त्रास केलेला आहे, ज्यांचा छळ होत आहे, गेले 7-8 वर्ष त्यांच्या आयुष्यात फक्त निराशाच आलेली आहे, त्यांना एक आशेचं किरण म्हणून अशा टॉपरला किंवा अशा स्कॅमरला ह्या तलाठी भरतीमधून बाद करून त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यासाठी शासनाने सुद्धा एक कडक कायदा करायला हरकत नाही. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.